आपण पाहतोय 17 चेंडू आणि 58 धावा, 18 चेंडू 58 धावा बनवायच्या होत्या या ठिकाणी आपण पाहतोय. आत्ता समीकरण आहे 17 चेंडू 58 धावा. हा फटका चांगला आहे, तेवढ्याच ताकदीचा मात्र फटका दाखवला होता त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. आपण पाहतोय विचार केला तर मोहनला इथून मात्र खेळपट्टी सोडावी लागते. फर्स्ट विकेट डाऊन टीम पाली संघाला लागत असताना पहिला आदरा इजे. पण थोडं थांबायचं आहे बघा, सेंटर गाडी आहे, विचारून घातलेलं का विचारलेलं? Yes, no problem. चांगली गोलंदाजी, हा फटका चांगला आहे, त्या फटक्यासाठी क्षेत्ररक्षक आहे. पुन्हा एकदा सिद्धार्थ पवार येईल चेंडू खाली, फलंदाज होईल बाद. या ठिकाणी सचिनला सोडावं लागतंय मैदान, बाळूला सोडावं लागतंय मैदान या ठिकाणी आपण पाहतोय. ऑन HATRICK गोलंदाज आपण पाहतोय TJ Shubham Naik आपण पाहतोय.
ये बाबूराव का
या ठिकाणी रमेश सेंटर पॅड असेल तर आपण त्या संघाला द्या. हा फटका चांगला आहे, पुन्हा एकदा हॅट्रिकच्या उंबरट्यावर आहे सिद्धार्थ आहे त्या ठिकाणी. पुन्हा एकदा Shubham to Siddharth, Shubham to Siddharth, Shubham to Siddharth असा सामना चालू आहे. असं वाटतं प्रॅक्टिस करतायत की काय हा पाली संघ, कारण फटका तोच, गोलंदाज तोच, क्षेत्ररक्षक तोच आणि कृत्य घडलं जातंही तेच या ठिकाणी आपण पाहतोय. Over to the DJ master.